म्हसरूळ पोलिसांनी चोरीच्या 4 मोटरसायकलसह 2 चोरट्यांना ताब्यात घेतले. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक नाशिक शहर यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयात वाहन चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी मोटरसायकल चोरी शोध पथकाची स्थापना करून कारवाई करण्याचे आदेश दिले. पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड व अंमलदार मोटरसायकल चोरांचा शहरात शोध घेत गस्त करीत असताना पोलीस अंमलदार रवींद्र दिघे यांना मोटरसायकल चोरीतील संशयित आरोपी राहुल गवारे, दर्शन वाकचौरे हे दोघे RTO कार्यालय पेठ रोड नाशिक या ठिकाणी येणार असल्याची गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. या माहितीच्या अनुषंगाने पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी 4 सप्टेंबर 2024 रोजी RTO कार्यालय पेठ रोड नाशिक या ठिकाणी सापळा रचत हर्षल उर्फ राहुल मनोहर गवारे, दर्शन राजेंद्र वाकचौरे या दोघांनाही ताब्यात घेतलं. गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता त्यांनी सुमारे 1 महिन्यापूर्वी ॲक्टिवा मोपेड तसेच काही दिवसांपूर्वी 3 मोटरसायकली वेगवेगळ्या ठिकाणावरून चोरी केल्याची माहिती पोलिसांना दिली. या कारवाईमध्ये एकूण 1,20,000 रुपये किमतीची वाहनं जप्त करण्यात आली. सदर वाहनांचा अभिलेख पडताळणी केला असता ॲक्टिवा मोपेड ही म्हसरूळ पोलीस ठाणे येथील गुन्हा रजिस्टर नंबर 1196/24 भारतीय न्याय संहिता कलम 303(2) या गुन्ह्यातील असल्याचं आढळून आलं. तसेच 2, 3 व 4 याबाबत अभिलेख पडताळणी सुरू आहे. यातील आरोपी हर्षल उर्फ राहुल मनोहर गवारे याच्या विरुद्ध नांदगाव पोलीस ठाणे नाशिक ग्रामीण येथे मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल आहे. गुन्ह्यातील आरोपी व जप्त केलेला मोटरसायकल पुढील तपासकामी म्हसरूळ पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुक्तेश्वर लाड, पोलीस नाईक योगेश चव्हाण, रवींद्र दिघे, दत्तात्रय चकोर, मंगेश जगछाप, पोलीस अंमलदार भगवान जाधव यांनी पार पाडली. Star 24 Fast News साठी दीपक आंभोरे, नाशिक.